चड्डी ओली झाली, गुरूजी शाळेला पत्रा बसवा, चिमुकल्या विद्यार्थ्यांची विनवणी. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी पाण्यात बसतात. सोनवल टुकी येथील धक्कादायक प्रकार. शाळेच्या वर्गात बसून पावसाच्या पाण्याने पूर्ण चड्डी ओली झाली आहे. गुरुजी आता तरी शाळेच्या छताला पत्रा बसवा अशी विनवणी शहादा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवल टुकी येथील चिमुकले विद्यार्थी गुरुजींकडे करत आहेत. जिल्हा परिषद शाळा सोनवल टुकी या शाळेत एकूण 50हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. शाळेला दोन वर्गखोल्या आहेत व मुलांना शिकवायला दोन शिक्षक आहेत. शाळेच्या इमारतीचे बांधकाम गेल्या काही वर्षापूर्वीच करण्यात आले आहे, परंतु 5-6 वर्षातच या शाळेच्या छताचा पत्रा जीर्ण झाला आहे. पावसाचे पाणी या जिरलेल्या पत्र्यातून चक्क वर्गखोलीत पडू लागले आहे. पावसाच्या पाण्यात भिजत गळक्या वर्गखोलीत ही मुलं शिक्षण घेत आहेत. शाळेच्या छताचा पत्रा पूर्णपणे जिरला आहे. भिंतीला तडे पडले आहेत. भिंतीला शेवाळ लागला आहे. शाळेचे नाव पुसलं गेलं आहे. अशी या जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. तरीही शाळा प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन व शिक्षण विभाग प्रशासनाकडून शाळेची दुरुस्ती केली जात नाही आहे. या शाळेच्या दुर्लक्षामुळे शिक्षण विभागातील अधिकारी, ग्रामपंचायतीत सरपंच व स्थानिक लोकप्रतिनिधी यांना झोप लागली आहे की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वर्गातील ओल्या फरशीवर पाण्यात भिजत विद्यार्थी शिकत आहेत. ओल्या कपड्यात विद्यार्थ्यांचे चित्त लागत नाही आहे. अशा भौतिक सुविधांअभावी मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्हा परिषद व ग्रामपंचायतला 14वा व 15वा वित्त आयोग, पेसा निधी असा करोडो रुपये निधी येतो. या शासकीय निधीतून ही शाळा दुरुस्त करता आली नसती का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. ओल्या वर्गखोलीत आम्ही कसे शिकू? शाळेला लवकर पत्रा बसवा अशी विनवणी विद्यार्थ्यांनी गुरुजींकडे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.